गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमधील प्रदूषणाबाबत गोशिमा पदाधिकारी आणि शिवसेना उबाठा गटाचे कार्यकर्ते तसंच प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि MIDCचे अधिकारी यांची संयुक्त बैठक झाली. प्रदूषण करणाऱ्या कारखान्यांवर कारवाई करण्याची मागणी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केली. दरम्यान 19 कारखान्यांची पाहणी करून 3 कंपन्यांना नोटिसा देण्यात आल्या. गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीत STP plant सुरू करणं गरजेचं असल्याचं प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी प्रमोद माने यांनी सांगितलं. गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमधील काही कारखान्यातील दूषित पाणी तामगाव ओढ्यात सोडलं जातं. त्यामुळे ओढ्याशेजारील विहिरीसह 50पेक्षा अधिक विहिरी दूषित झाल्यात. याबाबत गोशिमा पदाधिकारी, प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि MIDCचे अधिकारी तसंच शिवसेनेचे पदाधिकारी यांची आज बैठक झाली. गोशिमाचे अध्यक्ष स्वरूप कदम, संचालक सुनील शेळके, उद्योजक नितीनचंद्र दळवाई, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी प्रमोद माने, MIDCचे अभियंता IA Naik, Thackeray गटाचे संजय पवार, विजय देवणे यावेळी उपस्थित होते. काही कारखान्यातील दूषित पाण्यामुळे शेती आणि नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. अशा कारखान्यांवर कारवाई करण्याची मागणी संजय पवार यांनी केली. दरम्यान गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमधील 19 कारखान्यांची पाहणी करण्यात आली आहे. त्यापैकी 3 कारखान्यांना प्रदूषणास जबाबदार धरून नोटिसा बजावल्याचं प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी प्रमोद माने यांनी सांगितलं. काही कारखानदारांनी परवाना एका उत्पादनाचा घेतलाय, मात्र प्रत्यक्षात दुसरंच उत्पादन घेतलं जातं. प्रदूषणाचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी STP plant सुरू करणं आवश्यक आहे. येत्या 2 महिन्यात त्याबद्दल कार्यवाही केली जाईल असं माने यांनी सांगितलं. शनिवारी संबंधित 19 कारखानदारांची बैठक बोलावली जाईल आणि त्यानंतर कारवाई करण्याबाबत निर्णय घेण्याची सूचना गोशिमाचे अध्यक्ष स्वरूप कदम यांनी केली. यावेळी प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपअधीक्षक अजय कुमार रानगे, रोहिदास मातकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, उद्योजक आणि शेतकरी उपस्थित होते.